प्रोस्टेट ग्रंथीचा त्रास प्रचंड प्रमाणात होता. माझी सध्याही तिथं ट्रीटमेंट चालू आहे. त्यांनी मला सर्जरी करण्याचा सल्ला दिलेला आहे. तथापि मी सर्जरी करण्याचे माझी मानसिकता नसल्यामुळं मी या मानव वेदना मुक्ती केंद्रामध्ये ऍडमिशन घेऊन इथं उपचार घेण्याचा विचार केला. माझं नाव प्रमोद शिवाजीराव जेटीथोळ. मी समाज कल्याण विभागात वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक या पदावर कार्यरत होतो. मात्र सन दोन हजार चोवीस मध्ये जुलै महिन्यात माझी बायपास सर्जरी झाली पुण्याला. बायपास सर्जरी नंतर मी तीन चार महिने तिकडंच मुलाकडे राहून जानेवारीमध्ये इथं आलो. मग इथं आल्यानंतर युट्यूबवर पाहत असताना एके ठिकाणी या मानव वेदना मुक्ती केंद्राचे युट्यूबवर एक जणाची मुलाखत ऐकली. त्याचं नाव सांगताना पण मुलाखतीमध्ये त्या माणसाला बऱ्यापैकी फरक पडलेला होता. शुगरचा पेशंट होता आणि त्याला कमरेचा त्रास होता आणि तो बरा झाला, म्हणजे बऱ्यापैकी त्याला रिलीफ मिळाला अशी त्याची माहिती होती. त्या व्यक्तीचा अनुभव ऐकल्यानंतर माझ्या मनात विचार आला की आपण पण जावं, सुडे सर तर माझ्या ओळखीचेच आहेत आणि जाऊन मग इतर सर्व ठिकाणचे लोक येऊन लाभ घेत आहेत, तर आपण एवढ्या जवळ असताना का लाभ घेऊ नये, असा विचार करून मी माझ्या पत्नीसह इथं ऍडमिशन घ्यायला आलो. मग त्याच्यानंतर सव्वीस तारखेपासून आमची ट्रीटमेंट सुरू झाली. मला इथं येण्यापूर्वी प्रोस्टेट ग्रंथीचा त्रास प्रचंड प्रमाणात होता. माझी सध्याही तिथं ट्रीटमेंट चालू आहे. त्यांनी मला त्याच्यासाठी सर्जरी करण्याचा सल्ला दिलेला आहे. तथापि मी सर्जरी करण्याचे माझी मानसिकता नसल्यामुळं मी या मानव वेदना मुक्ती केंद्रामध्ये ऍडमिशन घेऊन इथं उपचार घेण्याचा विचार केला आणि त्याप्रमाणे माझ्यावर उपचार सुरू केले. मग या उपचारामध्ये दररोज जे सरांचं शेड्यूल ठरलेलं आहे, वॉर्मअप करायला लावतात, फिरायला लावतात, वेगवेगळे व्यायाम घेतात, बैठे व्यायाम घेतात, श्वसनाचे व्यायाम घेतात. मसाज सेंटरला जाऊन आम्ही मसाज करून घेतो. मग मसाज झाल्यानंतर आम्ही लगेच स्टीम बाथला जातो. स्टीम बाथला साधारणतः वीस ते पंचवीस मिनिटं लागतात. असा दहा दिवसाचा आमचा औषधोपचाराचा या ठिकाणी कार्यक्रम झालेला आहे. आता ज्या वेळेला मी या ठिकाणी ॲडमिशन घेतलं त्यावेळेला माझ्या प्रोस्टेट ग्रंथीच्या संदर्भानं जी अडचण होती ती अडचण पूर्णतः सुटलेली आहे असं नाही, मात्र त्याच्यामध्ये सुरुवातीला पाच दहा टक्के आणि ॲट प्रेझेंट कमीत कमी पंचवीस टक्केचे मला रिलीफ मिळालेले आहे. अशाच प्रकारे ट्रीटमेंट घेऊन या रोगापासून मुक्त होण्याच्या दिशेनं मला वाटचाल करायची आहे. या मानव वेदना मुक्ती केंद्राच्या निसर्गाची निसर्गरम्य वातावरणाची पूर्ण आम्ही पाहणी दररोजच केली. अतिशय रम्य वातावरण आहे आणि महिलासाठी वेगळा कक्ष, पुरुषासाठी वेगळा कक्ष केलेला आहे. तर आता माझ्या पत्नीच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर माझ्या पत्नीला डायबेटीसचा प्रचंड प्रमाणात त्रास होता. प्रचंड प्रमाणात त्रास म्हणजे तिला साडेचार ते पाचशेच्या खाली शुगर असायची नाही जेव्हा केव्हा चेक करू तेव्हा. आणि त्या शुगरच्या गेल्या दोन तीन वर्षामध्ये तिला ते पोस्ट को कोविड इफेक्ट आहे. कोविड इफेक्ट नंतर तिला शुगरचा त्रास सुरू झालेला आहे. तर तिला शुगरचा एवढा प्रचंड प्रमाणात त्रास आहे, इन्शुलन्स चालू आहे. तर आम्ही इथं सव्वीस तारखेला आल्यापासून गेल्या दहा दिवसामध्ये तिच्या आरोग्यामध्ये बऱ्याचशा प्रमाणात सुधारणा झालेली आहे. तिला खूप समाधानकारक वाटतंय. तर या ठिकाणी जे कोणी शुगरचे पेशंट आहेत त्यांना सुद्धा माझी हात जोडून विनंती आहे की त्यांनी निसर्ग उपचाराचा जास्तीत जास्त विचार करून या केंद्रामध्ये सहभागी होऊन हरिश्चंद्र सुडे यांच्या मार्गदर्शनाखाली नैसर्गिक पद्धतीने स्वतःवर उपचार करून घेऊन निरोगी जीवन जगण्याचा अवश्य प्रयत्न करावा, अशी मी मी व माझी पत्नी सर्व यूट्यूब पाहणाऱ्या लोकांना विनंती करत आहोत. धन्यवाद.